जाहीर पाठिंबा देऊ. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी संतोष गव्हाणे, मनसे जिल्हा उपाध्यक्ष, उत्तर अहिल्यानगर. आज नेवासा नगरपंचायत निवडणूक 2025चा उमेदवारी अर्ज भरायचा शेवटचा दिवस होता. परंतु मी एक 2-3 दिवसापूर्वीच एक पोस्ट टाकली होती की नेवासा शहराच्या विकासासाठी कोणासोबत जायचं, कोणासोबत नाही, की स्वतंत्र निवडणूक लढायची, अशी मी पोस्ट केली होती व त्याच्यावर मी पूर्ण अभ्यास केला. या नेवासा शहराची परिस्थिती पाहिली मी. 17 प्रभागामध्ये शेकडो उमेदवार तयार झालेले, म्हणजे ज्यांचा या राजकारणाशी काही संबंध नाही. राजकारणामध्ये उतरलं पाहिजे, पण राजकारणामधलं थोडंफार तरी त्याच्यातलं ज्ञान पाहिजे. फक्त ते नगरसेवकाच्या खुर्चीवर जाऊन बसायचं, नगराध्यक्षाच्या खुर्चीवर जाऊन बसायचं आणि ते मानपानाची ती खुर्ची नाही आहे. नेवासा शहरामध्ये मोजकेच एक 2-4 जण जर सोडले, मग ते इतरही पक्षाचे आहेत, ते जर सोडले तर नेवाशात मी म्हणतो बाकीचे सगळे निष्कामी असे नगरसेवक आहे आणि नगराध्यक्षाचे उमेदवार आहे. त्यांचं म्हणजे काही संबंध नाही, फक्त मला तिथं नगरसेवक व्हायचं, मला त्याला नगराध्यक्ष व्हायचं. म्हणजे अक्षरशः या निवडणुकीचा ते चिखल करून टाकला. एक त्याला आपण पोर बाजार म्हणू शकता तुम्ही, फार म्हणजे त्याला काहीच किंमत नाही ठेवली. राजकारण म्हणजे पोरखेळ करून टाकला अक्षरशः. या गोष्टीचा आम्ही खूप विचार केला. त्यानंतर आजचा मी असा निर्णय घेतला की महाराष्ट्र नवनिर्माण सेना नेवासा नगरपंचायत 2025 ही निवडणूक न लढवता ज्याच्याकडं विकासाचा मुद्दा आहे, ज्या पक्षांकडं खरंच आत्मीयताने पोट तिडकीने ज्यांना काम करायचंय खरंच या नेवासा शहराच्या विकासासाठी काहीतरी वेगळं हायजेनिक नेवासा करायचा आहे, स्मार्ट सिटी करायची आहे, नेवासा शहर आपला कचरामुक्त करायचा आहे, पाणी आपल्याला रेग्युलर आपण लोकांना देऊ शकू, ज्या नगरपंचायतला ज्या गरजा आहेत आपल्या, जे आपण त्यांना देऊ शकू. आता तुम्ही निवडणुकीच्या काळामध्ये जर पाहिलं असेल, सगळे नगरपंचायतचे कर्मचारी निवडणुकीत गुंतले होते. 2 आठवड्यापासून कचरा उचलायला घंटागाडी नाही, पाणी नाही. मला नागलं जास्त अधिकाऱ्याला थोडंसं वाकडे तिकडे बोलावं लागलं, दुसऱ्या दिवशी कचरा उचलायला घंटागाडी आली. असे नगरसेवक तिथं गेले पाहिजे. तिथं जाऊन देखील कामच करायचं आहे, परंतु जर त्या नगरसेवकांनी किंवा त्या नगराध्यक्षांनी जर कामच केलं नाही तर त्यांना देखील जबाब विचारणारा कोणीतरी पाहिजे.
आणि तेवढं धाडस महाराष्ट्र नवनिर्माण सेनामध्ये आहे. त्याच्यामुळं आम्हाला बाहेर राहून देखील यांचं काय आहे आतलं राजकारण ते बाहेर देखील काढता येईल, यांच्यावर एक वचक ठेवता येईल. यामुळे आम्ही निवडणूक लढवत नाही, परंतु आम्हाला तो पूर्ण पाठिंबा द्यायचा आहे. आज आम्ही बाहेर राहून देखील तुम्ही पाहिलं असेल, नेवासा बस स्थानक येथे आज तिथं ते उभा आहे स्वच्छतागृह, इच्छाशक्तीच्या जोरावर आम्ही तो भांडून निधी आणला, तिथं ते उपलब्ध आहे. काशीश्वर मंदिरसाठी भरघोस निधी आणून तिथं सुशोभीकरण झालेलं आहे. पोलीस स्टेशनचं तिथं पोलिसांसाठी ते घरं राहायला देखील चालू झालेलं आहे. असं काही नाही का नगरपंचायतमध्येच गेलं पाहिजे, बाहेर राहून देखील तुम्ही समाजसेवा करू शकता. म्हणून आम्ही विचार केलेला आहे मनसेनी, ज्याची दूरदृष्टी आहे, ज्या पक्षांची, ज्यांचे विचार आहे सर्वांना सोबत घेऊन चालायचं, या गावाचा विकास झालायचा, याच्या मागं कोणी काय नाही केलं ते जाऊन ते गंगेला मिळालं, पण याच्यानंतर जे करायचं आपल्याला एक पारदर्शकता, नगरपंचायतमध्ये पारदर्शकता आली पाहिजे, शहर स्वच्छ झालं पाहिजे, नागरिकांना त्यांच्या ज्या गरजेच्या पुरता त्या पूर्ण झाल्या पाहिजे. हे विचार ज्या पक्षांचे आहे त्यांना आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने जाहीर पाठिंबा देऊ. नाहीतर आता जसं आता बऱ्याच जणांनी अर्ज भरले, ज्या दिवशी माघारी घ्यायची त्यावेळेस म्हणते मी वरचं सीट सोडतो, तुम्ही मला खालची जागा द्या, हे आम्ही देखील करू शकत असतो, पण आम्हाला ते छक्के पंजे करायचेच नाही. जे आहे ते पारदर्शकपणे, जे आहे ते स्पष्टपणे, ज्या पक्षाशी आमचं जुळल, ज्या दिवशी आता या माघारी बिघारी होईल, ज्या दिवशी नगराध्यक्ष उमेदवार कोणता पक्ष कोणता उमेदवार देतो, कोणत्या प्रभागामध्ये कोणते कोणते पक्ष कोणते नगरसेवकचे उमेदवार देतात, त्याच्यावर आम्ही अभ्यास करून त्या पक्षासाठी आम्ही आमचा मनसेचा जाहीर पाठिंबा देऊ व त्यांची आम्ही फार पोटतिडकीपासून अंतकरणापासून त्यांना निवडून आणण्याचा आम्ही प्रयत्न करू व त्या पक्षाचं नगराध्यक्ष नगरपंचायतमध्ये बसू, नगरसेवक तिथं बसू. हे तुम्हाला आज मी स्पष्ट सांगतो. ज्या दिवशी माघारीचा अर्ज घेतील आणि जो पक्ष आपला उमेदवार डिक्लेअर करतील त्यानंतर आम्ही आमची भूमिका स्पष्ट करू की कोणत्या पक्षाला पाठिंबा द्यायचा व कोणत्या पक्षाला नाही द्यायचा. धन्यवाद.